Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. नागणसूर कन्नड मुलांची शाळेत त्र्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. पुढील काळात राष्ट्र घडविण्यासाठी विद्यार्थ्यांना काळजीपूर्वक लस देऊन जीवन सुखकर होऊन आनंदाने जगता यावे अशी मनोगत नागणसूर गावचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष श्री मल्लीनाथ कल्याण यांनी अध्यक्षीय भाषणात म्हणाले. जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड मुलांची शाळा नागणसूर येथे त्र्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिना कार्यक्रमाचे अध्यक्ष नागणसूर गावचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष श्री मल्लीनाथ कल्याण यांनी भूषविले होते. अध्यक्षीय भाषणात त्यांनी विविध प्रकारचे उपक्रम राबवून शाळेतील विद्यार्थ्यांना ऑनलाईन व ऑफलाईन शिक्षण देत असताना शिक्षकांना कसरत करावं लागत आहे. तसेच शाळा बंद शिक्षण सुरू या उपक्रमात विद्यार्थीसुद्धा हैराण झाले आहेत. मोबाईल सर्व विद्यार्थ्यांना नसल्याने ऑनलाईन शिक्षणाचा उपयोग कमी प्रमाणात होत आहे. ऑफलाईन पद्धतीने का होईना शिक्षण सुरू करावं म्हटलं तर परत ओमायक्रॉन विषाणू जिल्ह्यामध्ये पसरली आहे. यावेळी विद्यार्थ्यांना शैक्षणिक नुकसान होत आहे. शिक्षकसुद्धा मोबाईलवर अभ्यास पाठवून सुद्धा शाळेत शिकवल्यासारखा अभ्यास पूर्ण होत नाही, तरीसुद्धा पालकांनी आपल्या मुलांना अभ्यास करताना लक्ष देणे गरजेचे आहे अशी मतं व्यक्त केले. या कार्यक्रमावेळी जिल्हा परिषद सदस्य श्री मल्लीनाथ भाजगी यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच ध्वजस्तंभ पूजन व ध्वजारोहण नागणसूर गावचे ग्रामपंचायत सदस्य श्री धनराज धानशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. त्या समयी ग्रामपंचायत सरपंच बलसिंगप्पा नागलगाव, बसवराज मंटगी अण्णा, ओंकार बसवराज गंगोडा, शरणप्पा प्रचंडे, बसवराज दोडमनी, ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत थोरात, इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्रीशैल दोडमनी सर, खाजप्पा किणगी, श्रीमती विजयश्री एंटमन, शिवशरण म्हेत्रे, बसवराज स्वामी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना सध्या कोविड निर्बंधामुळे ओमायक्रॉन विषाणू पसरवत असल्याने साध्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शिवशरण म्हेत्रे सर यांनी केले तर आभार प्रदर्शन बसवराज स्वामी यांनी मानले.
Dravid Utkal Banga Vindhya Himachal Yamuna Ganga उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. वंदे वंदे जय.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.